काय? या भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय? या भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय? मोठ्या लोकांना डोळ्याशी घालणाऱ्या लोकांचं करायचं काय? मोठ्या लोकांना आडी घालणाऱ्या लोकांचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
गांधी लड़े थे गोरों से,
हम लड़ेंगे चोरों से,
गांधी लड़े थे गोरों से,
हम लड़ेंगे चोरों से,
गांधी लड़े थे गोरों से,
हम लड़ेंगे चोरों से,
अरे गांधी लड़े थे गोरों से,
हम लड़ेंगे चोरों से. सत्यमेव जयते, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते. दोषींना शिक्षा झालीच पाहिजे, दोषींना शिक्षा झालीच पाहिजे, दोषींना शिक्षा झालीच पाहिजे, दोषींना शिक्षा झालीच पाहिजे. सत्यमेव जयते, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते.
दोषींना शिक्षा दोषींना शिक्षा दोषींना शिक्षा
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
गुन्हेगारीचा सूत्रधार शोधलाच पाहिजे,
शोधलाच पाहिजे, शोधलाच पाहिजे.
गुन्हेगारीचा. पुण्याच्या कल्याणी नगर भागामध्ये दोन दिवसांपूर्वी मध्यरात्री एक अपघात झाला. या अपघातानंतर केवळ पंधरा तासाच्या आत हा अपघात ज्या अल्पवयीन मुलाकडून झाला त्या मुलाला जामीन सुद्धा मंजूर करण्यात आला. खरं तर ब्रह्मा कॉर्प्सचे जे संचालक आहेत विशाल अग्रवाल यांचा हा मुलगा आहे. अल्पवयीन मुलगा असल्यामुळे त्याला केवळ पंधरा तासाच्या आत जामीन सुद्धा झाला आणि आता विशाल अग्रवाल यांच्यावरती गुन्हा दाखल झालाय. मात्र केवळ पंधरा तासाच्या आत कोर्टाला त्या दिवशी सुट्टी असताना सुद्धा हा जामीन मंजूर केलाच कसा? दोन निष्पाप लोकांचा बळी घेतलेल्या मुलाला इतक्या सहजासहजी कसं सोडलं? हाच जाब विचारण्यासाठी सध्या पुण्यातल्या येरवडा पोलीस स्टेशनच्या बाहेर रवींद्र धंगेकर, काही काँग्रेसचे कार्यकर्ते आणि एकंदरीतच मोहन जोशी असतील किंवा अनेक तरुण पिढी जी आहे ती आता आंदोलन करताना पाहायला मिळते. या ठिकाणी आपण बघतोय की खूप मोठ्या प्रमाणात या आजूबाजूच्या परिसरातले नागरिक या ठिकाणी जमलेले आहेत. त्याचबरोबर तेरी भी चुप मेरी भी चुप अशा प्रकारचे पोस्टर्स हातामध्ये घेऊन हे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी जमा झाल्याचं पाहायला मिळतंय. रवींद्र धंगेकर यांनी या सगळ्यामध्ये आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांची नेमकी भूमिका काय आहे आणि मागणी काय आहे हे त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. रवी भाऊ, काय सांगाल तुम्ही या ठिकाणी आंदोलन करताय? अतिशय भीषण असा अपघात होता आणि
ज्या पद्धतीने जामीन झाला त्या तपास अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करा अशी आम्ही मागणी केली वरिष्ठांपाशी. आणि ज्या पद्धतीनं कालचा जो प्रकार झाला हा पुणे शहराला कलंक लागणारा प्रकार आहे. ह्याच्यामध्ये त्याला दोन तासात जामीन दिला. पोलिसांनी एफ I आरमध्ये कलमं टाकली नव्हती. आज बरेच पुणेकर जाऊन भेटल्यानंतर कमिशनरांना जाग आली आणि वेगवेगळे कलम टाकण्याचे प्रकार चालू झाले. पण आमची ही मागणी की ज्या मुलाच्या वडिलांना ह्या ठिकाणी तुम्ही का अटक नाही केली आणि तपास अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
रात्रीपर्यंत पब चालू असतात, दीडची परमिशन असून सुद्धा पोलीस सुद्धा या सगळ्यामध्ये तितकेच दोषी आहेत असं वाटतं का?
हे पब अधिकृत पब नाही आहेत, ह्याच्यामध्ये अनेक त्रुटी आहेत. पोलीस डोळे झाक करून प्रचंड प्रमाणामध्ये हप्ता गोळा करतात आणि कालच्या प्रकारामध्ये करोडो रुपये घेऊन त्या आरोपींना सोडण्याचं काम पोलिसांनी केलं.
या ठिकाणचे स्थानिक आमदार सुद्धा या सगळ्यामध्ये मध्यस्थी करण्यासाठी आले होते असा आरोप केला जातोय.
ह्याच्यामध्ये पोलिसांची जबाबदारी आहे, कोण लोकप्रतिनिधी आला आणि कोण गेला तर तपास करणं पोलिसांचं काम आहे. आज पुणेकर प्रचंड रागात आहेत, पुणेकरांमध्ये संतोष आहे, असंतोष आहे आणि याच्यामध्ये यांनी जर वेळेत जर हे नाही केलं तर आम्ही सर्व या ठिकाणी सर्व पक्षीय कार्यकर्ते आहेत, मग सर्व पक्षाचे सामाजिक संघटना, येरवडा भागातले मंडळाचे कार्यकर्ते, आम्ही रोज या ठिकाणी आंदोलन करणार जर हे बंद नाही झालं.
पैसे घेऊन या ठिकाणी आलात काय नेमकं?
पैसे काल पैसे घेऊनच सोडले ना, काल करोडो रुपयाचा व्यवहार या ठिकाणी झाला आणि करोडो रुपये इथल्या अधिकाऱ्यांनी घरी नेले आणि त्यांना सोडून दिलं.
नक्कीच या ठिकाणी मोहन जोशी सुद्धा आहेत, मोहन जोशींशी सुद्धा बातचीत करणार आहोत. दादा, काय सांगाल, तुम्ही स्वतः खूप वर्षांपूर्वीचं पुणे पाहताय, आताचं पुणे पाहताय, नाईट लाईफमुळे कुठेतरी खराब झालंय पुण्याची संस्कृती असं वाटतं का?
पुणे शहराच्या संस्कृतीला कालिमा फासणारी ही घटना आहे. ज्या पद्धतीने पुण्यासारख्या कोरेगाव पार्क भागामध्ये एका श्रीमंत धनिकांचा सतरा वर्षाचा मुलगा दारू पिऊन ड्रग घेऊन ज्या पद्धतीने त्याने दोन तरुण आणि तरुणीला ज्या आपल्या गाडीखाली चिरडलंय, ह्याच्यामध्ये पुणेकरांच्या मध्ये संताप आहे. पोलिसांचं पबवर, हॉटेल चालकावर कुठलंही दबाव राहिलेला नाही आहे. सतरा वर्षाच्या, सोळा वर्षाच्या, पंधरा वर्षांच्या मुलांना दारू कशी दिली जाते, कुठला कायदा आहे, त्या कायद्याचं उल्लंघन पोलीस खात्याच्या आशीर्वादाने चाललेलं आहे. हे ताबडतोब बंद झालं पाहिजे. ज्या पद्धतीने रविवारचा सुट्टीच्या दिवशीचा कोर्ट असताना एवढ्या धावपळीमध्ये आरोपीला हजर करून त्याला सोडण्यासाठी जो प्रयत्न केला आहे, त्या अधिकाऱ्यांचं निलंबन झालं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
जे पब आता मध्यरात्रीपर्यंत चालू आहेत यावरती काय भूमिका आहे?
ताबडतोब बंद झाले पाहिजे. आम्ही लेखी दिले, आता ताबडतोब बंद झाले पाहिजे. दीड वाजताची वेळ सुद्धा चुकीची आहे. दीड वाजताची वेळ असताना चार चार वाजेपर्यंत पब कसे चालू असतात, कुणाचा आशीर्वाद आहे, हे सर्व लोकांना आता माहीत पडलंय.
नक्कीच आपण बघतोय की मोहन जोशी आणि रवींद्र धंगेकर माझ्याबरोबर होते. जे पब मध्यरात्रीपर्यंत चालू असतात त्या पबवरती त्वरित कारवाई झाली पाहिजे. दीड वाजेपर्यंतची सुद्धा जी परवानगी आहे ती सुद्धा कमी करून जवळपास अकरा साडे अकरा किंवा बारा पर्यंत पब चालू ठेवले पाहिजेत अशी मागणी केली जाते. त्याचबरोबर रवींद्र धंगेकर यांनी थेट इशारा दिला की जोपर्यंत या मुलावरती, त्याच्या पालकांवरती थेट कारवाई होत नाही, या सगळ्या पबवरती कारवाई होत नाही, तोपर्यंत दररोज आम्ही येरवडा पोलीस स्टेशनच्या बाहेर येऊन आंदोलन करू. त्यामुळे आता पुणे पोलीस यामध्ये काय भूमिका घेतात, काय कारवाई करतात हे पाहणं खरं तर महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन पियुष येरवडेकर सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.